नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता नुकताच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. परंतु अजूनसुद्धा बऱ्याचशा महिलांच्या बँक खात्यावर हे हा बारावा हप्ता जमा झालेला नाही. अशातच सरकारकडून वेगवेगळ्या निकषामध्ये न बसणाऱ्या लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यास सुरुवात केलेली आहे. नुकतेच लाडक्या बहिणींचे जवळपास त्र्याऐंशी हजार अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. या संबंधात ही महत्त्वाची अपडेट आहे. तर ह्याचं नेमकं काय कारण आहे आणि हे त्र्याऐंशी हजार अर्ज नेमकं कोणत्या महिलांचे आहेत या संबंधात ही महत्त्वाची अपडेट आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपण स्क्रीनवर पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील त्र्याऐंशी हजार पाचशे पंच्याहत्तर महिलांचे अर्ज विविध कारणांमुळे बाद करण्यात आले आहेत. नव्याने नोंदणी होत नसल्यामुळे आता ही योजना जैसे थे तशीच राबवण्यात येण्याची शक्यता आहे. यामध्ये पुढे तुम्ही पाहू शकता की अर्ज बाद होण्याची प्रमुख कारणे इथे सांगितलेली आहेत. यामध्ये आयकरदात्या, चारचाकी असलेल्या व इतर शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अर्ज या योजनेतून बाद करण्यात आलेले आहेत असे सांगितलेले आहे. आपल्याला माहिती आहेच की या योजनेची जेव्हा अंमलबजावणी झाली आणि नवीन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस सरकारकडून एक हमीपत्र देण्यात आले होते. म्हणजेच ते हमीपत्र आपल्याला अर्जासोबत जोडायचे होते. त्या हमीपत्रामध्ये दिलेल्या निकषामध्ये ज्या लाडक्या बहिणी बसत आहेत त्याच महिलांना यापुढे हप्ता मिळणार आहे. शासनाकडून वारंवार लाडक्या बहिणींकडून केलेल्या अर्जाची छाननी केली जात आहे. त्यानुसार निकषामध्ये न बसणाऱ्या लाडक्या बहिणींचे अर्ज शासनाकडून बाद करण्यात येत आहेत. तरी महत्त्वाची अपडेट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीचे अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यामुळे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन एका अपडेटसह नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.